तर हॅलो गाईज, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता तुम्ही बघू शकता हरतालिका आहे उद्याची. तर हरतालिकासाठी खूप सारे ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आलेले आहेत. त्यापैकी मी दोन चार ब्लाऊज जे आहेत ते शिवणं झालेले आहेत, पण खूप सारे ब्लाऊज माझे शिवायचे बाकी आहेत आणि साड्यासुद्धा पिकोफॉल करायच्या बाकी आहेत. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व दाखवेल. तर तुम्ही बघू शकता खूप सारे ब्लाऊज माझ्याकडे आहेत. त्या अगोदर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये या ब्लाऊजची कटिंग दाखवलेली होती. तर हे ब्लाऊज आत माझे शिवणं जे आहे ते आता झालेले आहे. तुम्ही बघू शकता हे व्हाईट कलरचं ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि हे माझे शिवणं झालेले आहे. ते लेडीज घ्यायलासुद्धा आलेलं होतं, पण काय झालं फिटिंग वगैरे त्यांना सर्व व्यवस्थित बसली, पण त्यांचं म्हणणं असं होतं की मला मागून इथं फूल लावायला पाहिजे, म्हणून ते राहू दिलं त्यांनी. बाकी पैसे वगैरे देऊन दिले त्यांनी मला आणि अगदी व्यवस्थित बसलं. हे ब्लाऊजसुद्धा त्याला मरून करायचं अगदी परफेक्ट झाला. फक्त यांनासुद्धा मागून ते बंद ला म्हणजे ते फूल बनवून लावायचे आहे, म्हणून ते कपडा नव्हता तर त्यांनी मला कपडा आणून दिला आणि वेअरसुद्धा करून बघितलं तर खूप सुंदर झाले आणि मला त्यांनी पैसेसुद्धा देऊन दिलेले आहेत. तर मी यांना उद्या हे करून देईल, कारण की आता माझ्या भोवती खूप ताण आहे, कारण की मला ब्लाऊज शिवायचे आहेत, तेही आता गणपती बसत आहेत परवाच्या दिवशी, तर मग मला त्यांचे ब्लाऊज शिवायचे आहेत. तर असो, आता हे आपले कामं तर असेच चालतच राहतात. हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हे दोन्हीही प्रिन्सेस कट हे ब्लाऊज मी शिवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे येलो कलरचं ब्लाऊजसुद्धा शिवलेलं आहे, हरतालिकासाठी स्पेशल त्या लेडीजने घेतलेले आहे आणि तिला मी कटोरीमध्ये कप्स टाकून दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर हे सुद्धा ब्लाऊज तिला झालेला आहे, कारण की तिला हेच लांब बाह्या पाहिजे होत्या आणि कटोरीमध्ये मी तिला म्हटलं प्रिन्सेस कटमध्ये टाकून देते कप्स, ते नाही म्हणली, कारण प्रिन्सेस कटची शिलाई जास्त आहे आणि या कटोरीची जरा स्वस्त आहे, म्हणून ते म्हटले की कटोरीमध्येच टाकून द्या. तरी मी या ब्लाऊजची शिलाई जी आहे ते तीनशे चाळीस रुपये घेतलेली आहे, कारण की त्यामध्ये मी कप टाकून दिलेले आहे आणि कप टाकायला थोडा टाईमच लागते आणि अस्तरसुद्धा मी डबलचं यूज केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता खूप सारे ब्लाऊज शिवायला आलेले आहे. पसारा घरामध्ये जिकडे तिकडे नुसतं पसारा पडलेला आहे आणि तेवढ्यात आले ही लेडीज ॲब्रो करायला. ते दोन तीन दिवस झाले चकरा मारत होती की माझी ॲब्रो करून दे म्हणून, तर ते ॲब्रो करायला आला. आता कामात कामात तेच मधामध्ये येऊ येऊन गेली, पण काय करायचं, ते सुद्धा आपलं कस्टमर आहे तर तिलासुद्धा नाराज करायचं नाही आहे, म्हणून आता मी ॲब्रो करते. बघा कशी तुम्हाला हाय म्हणते, तुम्हीसुद्धा तिला हाय म्हणा. आणि ही आहे आमची शीतल, क्लाससुद्धा सुरू आहे. हे शीतल आणि रोशनी माझ्याकडे क्लासला येत असतात. तर शीतल आहे मुंबईची, इथं आईच्या घरी आलेली आहे, म्हणून ते म्हणते की मी शिकून घेते, म्हणून ती शिकायला आलेला आहे आलेली आहे. तिची मुलगीसुद्धा आहे आपल्या घरी, तिला तीन वर्षाची मुलगी आहे रिद्धू.
तर शीतलचं काम नियमितपणे सुरू आहे. मस्त मुलगी आहे आणि मी त्यांची ॲब्रो करत आहे. तर मी मधामधामध्ये त्यांना सांगतसुद्धा आहे, शीतलला असं करा तसं करा, कारण ती माझी भाची येते. आणि या लेडीजची मी जे ॲब्रो आहे ते करत आहे. ॲब्रो केल्यानंतर दाखवतेच तुम्हाला ते कसे बोलतात म्हणून आणि त्यांची ॲब्रो कशी झाली. त्यांनासुद्धा हरतालिकासाठीच ॲब्रो करायची होती. मी ॲब्रोसुद्धा करते, वॅक्ससुद्धा करते, पण मला एवढा काही टाईम मिळत नाही. पण म्हणून मी जास्तीत जास्त महिलांचे ॲब्रोज करून देते आणि ॲब्रोचे मी तीस रुपये जे आहे ते मी घेत असते. तर यांना माझ्याशिवाय कुणाचीही ॲब्रो आवडत नाही म्हणून ते माझ्याच घरी येतात. आणि आता त्यांची बडबडसुद्धा दाखवते मी तुम्हाला की ते कशी करतात म्हणून, आणि त्यांची ॲब्रो कशी झाली हे सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे बघा, हे शीतलची मुलगी जे मशीनवर कपडे शिवत आहे ना, त्यांची मुलगी आहे. दिसायला मुलगा दिसते, कोणीही तिला मुलगाच म्हणते. तर आमचे ॲब्रो आहे सुरू. आता बघू आपण ॲब्रो झाल्यावर कशी झाली. तोवर शीतलचा ब्लाऊजसुद्धा रेडी होते आणि माझे ॲब्रोसुद्धा होते. हरतालिकेसाठी एवढे सारे ब्लाऊज शिवायला आले. त्या मधामध्ये ही लेडीज खूप तीन चार दिवसापासून चकरा मारत होती. चांगलंसुद्धा वाटत नाही ना घडी घडी जर आपल्या घरी कोणी येत आहे तर त्यांना नाही म्हणणं. आपल्याकडे आहे ती कला तर मग दाखवायची, द्यायचं करून सर्वांचं, म्हणून म्हटलं जाऊ द्या. आता ते बघत आहे कशी झाले.
मग जाड्या झाल्या नाही का हो? ते राहू दे आता.
नाही मस्त दिसू राहिला. पाय इकडे, लय भारी दिसू राहिला. तुम्ही सांगा. नाही खरंच मस्त दिसू राहिला.
हा, राहू दे मग तू म्हणतो ना जाड्या पाहिजे तर जाड्याच राहू दे.
हां, मस्त वाटू राहिला. आवडला की नाही तुम्हाला?
मला आवडलं ना म्हणून.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे लता दत्ता माठे.
कुठले आहे तुम्ही?
मी नांदुऱ्यातली आहे.
नांदुऱ्यातली म्हणजे आपल्या वार्डातल्याच असं सांगा ना.
वार्ड नंबर चौदा मधली.
आपण एका वार्डातले आहो ना?
हा, एकाच वार्डातलं आहे.
हां, मग तुम्ही ॲब्रो करायला माझ्या घरीच काऊन येता?
मला तुझ्या हातचे खूप आवडतात म्हणून येते.
किती चक्रा मारल्या तुम्ही ना?
मी ना मारले चार चक्रा.
कधी?
लय चार दिवस झाले.
<laughs> मग झाली ना आता तुम्ही ॲब्रो कशासाठी केली?
हो, झाले. हा, मी छान दिसली माझे म्हणून केले आपण.
ॲब्रो कशा?
बाय बाय, हिनं काढू नका बाय, बस आता.
<laughs> हा, नाही नाही, तुम्ही तशाही लय छान आहात.
मी काय काढत नाही. माय कालदी हिनं हात केले रे बाबा.
<laughs>
हिनं किती साड्या बदलायच्या आणि चार साड्या बदलाय म्हटलं कोण थांबीन बाई हिच्या घर.
चला द्या पैसे पटकन, व्हिडिओमध्ये आले पाहिजे ना.
इकडे चालली.
द्या. हे रोशनी.
सागरचा काढून एखादा.
का माय चिल्लर बी नाही आणली का तुम्ही?
नाही नो, चिल्लर नाही माझ्याकडे. तू तू
हे दिले पैसे, आता मला यायला वापस द्यायच्यात पैसे. तर यायला ॲब्रो आवडले.
चांगला जाऊ आता. चालू जाऊ ना.
Okay bye.